नमस्कार, मी bhimrao kadale Patil, B K P twenty four news मध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, नवीन दिवसाची नवीन अशी चर्चा. आज चर्चा घेऊन आलोय म्हणजे माळेगाव सहकारी साखर कारखान्याची निवडणूक झाली, मतदान झालं, आता मतमोजणीला सुरुवात झालेली आहे. तर सकाळी आठ वाजल्यापासून मतमोजणीला सुरुवात झालेली आहे. तर त्याच विषयाची आज चर्चा घेऊन आलो. तर चला, सर्वप्रथम आपण जर चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल सबस्क्राईब करावा ही सर्वांना विनंती आणि चला चर्चेला सुरुवात करूया. माळेगाव सहकारी साखर कारखान्याची निवडणूक म्हणजे ही प्रतिष्ठेची निवडणूक झालेली आहे. बघा, <clears throat> Maharashtra राज्याच्या विधानसभेच्या निवडणुका झाल्यानंतर महाराष्ट्रामध्ये कोणतीही निवडणूक नव्हती. ही छत्रपती सहकारी साखर कारखाना आणि त्यानंतर माळेगाव सहकारी साखर कारखाना ही बॅलेट पेपरवरती निवडणूक झालेली आहे. आणि या निवडणुकीमध्ये बघा आता <clears throat> कोणाचं पारडं जड, काय प्रचार झाला, जोरदार एकमेकावर टीका टिप्पणी करण्यात आली, टीकास्त्र डागण्यात आलं. अजित पवारांनी रात्री बारा एक वाजेपर्यंत पीडीसी बँक उघडी ठेवली, त्यावरनं देखील फार मोठं असं घमासान झालं. तसंच बघा, इतर काही गोष्टींवरती देखील वल्गना झाल्या. अजित पवार, शरद पवार आणि चंद्रराव तावरे, म्हणजे अजित पवारांचा एक पॅनल, शरद पवारांचा एक पॅनल आणि चंद्रराव तावरे यांचा एक पॅनल, अशा या तीन पॅनलची चांगली जुगलबंदी, म्हणजे तीन नेत्यांची चांगली जुगलबंदी जमली. तसंच <clears throat> तीन पॅनल परस्पर एकमेकाच्या विरोधात, चौथा पॅनल देखील होता, परंतु त्या पॅनलचं थोड्याफार प्रमाण म्हणजे एवढं काही हे नाही, परंतु ह्या तीन पॅनलमध्ये अतितटीची लढाई अशी झालेली आहे. आणि आता मतमोजणीला सुरुवात झालेली आहे. मतमोजणीमध्ये देखील तिन्ही पॅनलला <clears throat> बघा कशा पद्धतीने मतमोजणीमध्ये मत पडतायत हे देखील आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. परंतु मतमोजणीला सुरुवात झालेली आहे आणि मतमोजणी कशा पद्धतीने होते, काय होते, आता चिठ्ठ्यांचं म्हणजे गट वार्ड क्रमांक म्हणजे जो असतो कारखान्याचा गट क्रमांक जो असतो एक दोन तीन चार पाच सहा अशा पद्धतीने मोजणी. त्यातला जो ब वर्ग आहे, ब वर्गामध्ये थोड्या म्हणजे मोठा असं मतदान नसतं, याला दोनशे ते अडीचशे मतं ब वर्गामध्ये असतात फक्त, म्हणजे सोसायटी मतदारसंघ असतो तो, त्याच्यामध्ये जास्त मतदान नसतं. ते यामध्ये अजित पवार आहेत आणि अजित पवारांच्या विरोधात दोन उमेदवार आहेत, तीन उमेदवार आहेत. तर ब वर्गातनं देखील काय होतंय ते आपल्याला बघणं गरजेचं आहे आहे आणि या कारखान्याला कोणाचा पॅनल निवडून येतोय हे देखील आपल्याला पाहणं सध्या तरी गरजेचं आहे. एकंदरीत चित्र अजित पवार यांचा पॅनल येईल असं वाटत होतं, परंतु ही काट्याची टक्कर आहे, त्यामुळं संमिश्र निकाल होतोय की पॅनल कोणाचा तरी निवडून येतोय हे देखील पाहणं सध्या आता गरजेचं आहे. तर पुढील पुढचा व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे आपल्याला पुढचा निकाल देखील पाहता येईल. म्हणून सबस्क्राईबरचं जे बटन आहे ते बटन दाबून चॅनलला सबस्क्राईब करा. तर आज एवढंच. कॅमेरामन अनिकेत सह मी bhimrao kadale Patil, B K P twenty four news, Indapur, Pune.